समाजात घडलेल्या घटनांचे प्रतिबिंब वृत्तपत्रांत उमटतात. वर्तमानपत्रांच्या माध्यमातूनच आपल्या परिसरात तसेच जगात काही घडले तर ते आपल्याला वृत्तपत्रातूनच कळते. याचा अर्थ असा आहे की वर्तमानपत्र हे लोकशाहीचे खरे रक्षक आहेत, असे विचार भिवंडी शिवसेनेतून उबाठा गटाचे माजी आमदार रुपेश म्हात्रे यांनी महाराष्ट्र पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या पडघे येथील कार्यक्रमात मांडले. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दिनदर्शिका, गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार, आदर्श शिक्षक पुरस्कार व विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस विश्वासराव आरोटे, ठाणे जिल्हा अध्यक्ष भगवान चन्ने तसेच अनेक मान्यवरांनी आपले विचार व्यक्त केले. वैशिष्ट्य म्हणजे संबंधित कार्यक्रमात सफाई कामगार साहित्यिक अर्जुन म्हात्रे तसेच सर्पमित्र, ज्येष्ठ पत्रकार यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतलाय आमचे मुरबाडचे प्रतिनिधी सतीशचंद्र खरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
नाही आले तरी चालतील, पण मी तारीख चेंज नाही करू शकत. पण त्यांनी शब्द दिला का पंच्याहत्तर शंभर मीटरपर्यंतचा रस्त्याचा प्रस्ताव तयार करा, निधी उपलब्ध करून द्यायचं काम मी करेन. भले त्यासाठी आपण इथे बोललो म्हणून होणार नाही. भगवानराव, पाठपुरावा मलाही माहिती नसेल. ही आजीबाईची शाळा अशी आहे की पंचवीस देशाचे प्रतिनिधी त्या शाळेची पाहणी करायला आणि अभ्यास करायला येतात, येऊन जातात. ते विचारतात, हे आजीबाईची शाळा नेमकं काय भानगड आहे? तर वयाच्या पासष्ट वर्षापासून तर वयाच्या त्र्याण्णव वर्षापर्यंत शिक्षण घेणाऱ्या आपल्या आजीबाई बाळांना तुमच्यासारख्या ड्रेस कोड, एक ड्रेस एक दप्तर, स्वच्छतेचं सगळ्या प्रकारची पाहणी करतात. त्या आजीबाईंच्या शाळेत साहेब आम्ही कार्यक्रम ठेवला होता. माझ्या लक्षात आलं, आजीबाई म्हटलं तर मुखात दात असणं जरा दुराप असतं, म्हणून जाता जाता आम्ही सगळ्या मित्रांनी ठरवलं आजीबाईंच्या साठी पंचवीस बॉक्स आपण हलवा घ्यायचा, म्हणजे तो दिला तरी चालतो. त्या ठिकाणी गेल्यानंतर जाण्याच्या अगोदर आम्ही पाहणीसाठी करायला गेलो. त्यानिमित्ताने तर संतोष गायकर वगैरे आमच्या सोबत होते. तिथल्या नागरिकांनी निमंत्रण पत्रिकेत किसन कथोरेचं नाव टाकू नका असं डायरेक्ट हे केलं. आम्ही म्हटलं, अरे स्थानिक आमदार आहे, असं कसं होईल? नाही म्हणे, त्याने आम्हाला रस्ता करून दिला होता आणि तो रस्ता दिला नाही, मग त्यांचं नाव टाकायचं नाही. मी म्हटलं ठीक आहे, आम्ही प्रयत्न करून बघतो. आम्ही सात आठ जण किसन कथोरेंच्या घरी गेलो. साहेबांना विचारणा केली. साहेबांनी सांगितलं नाही रस्ता मंजूर आहे, म्हणजे आम्हाला प्रत्यक्षात दाखवा.
त्यांनी सांगितलं कार्यक्रम कधी तो आठ ते दहा दिवस लेट करा. सांगायचं तात्पर्य काय आहे, संघटनेची ताकद आमच्या किती आहे. आठ ते दहा दिवस लेट करा. लेट केल्यानंतर किसन कथोरे साहेबांनी साडेतीन कोटीचा पावणे तीन कोटीचा रस्ता मंजूर करून वर्तमानपत्रात जाहिरात आणि त्याची निविदा प्रसिद्ध झाल्या. तर कथोरे साहेबांनी, आमदार साहेबांनी त्या ठिकाणी दखल घेतली. संघटनेच्या आग्रहाची दखल घेऊन आमच्या विनंतीला मान देऊन त्या ठिकाणी तो रस्ता तयार होतोय. म्हणजे थोडक्यात साहेब, ज्या ज्या ठिकाणी आम्ही जातो त्या त्या ठिकाणी काही ना काही काही ना काही आमचं देणं लागतो. ते देणं लागत असताना आम्ही या ठिकाणी आपल्या कार्यक्रमाला काही मंडळी उशिरा येणार आहेत तर काही मंडळीला अतिशय घाई आहे, त्यामुळं मी या ठिकाणी जास्त वेळ घेणार नाही. खूप काही प्रास्ताविकामध्ये बोलायचं होतं, परंतु या ठिकाणी तुमचा वेळ न घालवता मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.